1 लाख भाविकांना वितरित करण्यात आले पवित्र गंगाजल. नंदुरबार शहरातील 101 दाम्पत्यांच्या हस्ते महाकुंभ जल कलशा ढोल ताशांच्या गजरात संपन्न झाला कार्यक्रम. भव्य महाआरती सोहळा. नमस्कार. प्रयागराज येथील महाकुंभ जल कलशाचा नंदुरबार शहरात भव्य महाआरती सोहळा पार पडला. नंदुरबार शहरातील 101 दाम्पत्यांच्या हस्ते जलकलशाची महाआरती करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात हा कार्यक्रम संपन्न झाला. प्रयागराज येथील त्रिवेणी संगम येथे स्नान करण्याचा ज्या भाविकांना योग आला नाही, अशा एकूण 1 लाखहून अधिक भाविकांना पवित्र गंगाजलचे वितरण देखील करण्यात आले. या कार्यक्रमात राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, साधू महंत यासोबतच अनेक राजकीय नेते उपस्थित होते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या आहेत.
आपण त्यांनाही वाटलं पाहिजे की मला सुद्धा पुण्य लाभलं पाहिजे, माझ्याही काही चुका झाल्या असतील त्या चुकांची माफी झाली पाहिजे. लोक असं म्हणतात की त्या ठिकाणी प्रयागराज येथे आपण स्नान केल्यानंतर सर्व पाप धुतली जातात, पुण्य लाभतं आणि नवीन आयुष्याला सुरुवात करतो. आणि म्हणून त्यासाठी त्याला महत्व आहे. म्हणून आम्ही ठरवलं की नंदुरबार जिल्ह्यामधून लाखो लोक गेले, पण अजून लाखो श्रद्धाळू असे आहेत, वेगवेगळ्या समाजाचे आहेत, ते जाऊ शकत नाही. आणि म्हणून अनुलोमने विचार केला की आपण सर्वांना अशा पद्धतीचं एकत्र आणून त्यांचंही काही पाप झालं असेल किंवा काही पुण्य लाभायचं असेल तर त्यांच्याही मनात जी रुखरुख राहिली आहे ती दूर करण्याच्या दृष्टिकोनातून हे करावं. आणि म्हणून हा कार्यक्रम अनुलोम, त्याच्यानंतर विक्रांत मोरे, श्री दादा आणि या सर्वांनी मिळून ठरवलं आणि हा कार्यक्रम आपण या ठिकाणी केला. महाराष्ट्रामध्ये पहिल्या नंदुरबारला केला, याच्यानंतर दुसऱ्या ठिकाणी हा होत जाणार. आणि उरलेले लाखो लोकांना आज या ठिकाणी आपण जे श्रद्धाळू आले, भक्तगण आले आहेत, आज तुम्हाला या ठिकाणी आम्ही गंगाजलाचं पवित्र पाणी तीर्थ तुम्हाला देणार आहोत. आणि जे बाकीच्यांच्या घरातले कोणी आले नाही त्यांच्या घरी पोहोचवण्याचं काम करू. श्रद्धाळू असतील, भाविक असतील, त्या सर्वांना आम्ही देणार आहोत. एक घराला एक याप्रमाणे देऊ, जेणेकरून प्रत्येकाला त्याचा लाभ झाला पाहिजे. त्याच्या मनामध्ये शंका झाली, मी अंघोळ केली नाही म्हणून माझे पाप धुतले गेले नाही, मला पुण्य लाभलं नाही आणि माझे दिवस चांगले होणार नाही, हे मनातली रुख रुख वाटू नये, ती निघून जावी म्हणून आपण हे सर्व त्यांच्यासाठी पण करणार आहे.